कथा ज्येष्ठ गौरीची. पुरातन काळातील कथा आहे. एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब ब्राह्मण होता. तो दारोदारी भिक्षा मागत असे. मिळणाऱ्या भिक्षेतूनच त्याचा उदरनिर्वाह चालत असे. तो देवाची मनोभावे पूजा करत असे. कष्ट करायला तर तो कधीही मागे पुढे पाहत नसे. कोणतेही सणासुदीला देखील त्याच्या घरी गोडधोड बनवण्यापुरतं देखील धान्य नसे. त्याच्या या घरी अठरा विश्व दारिद्र्य होतं. त्यामुळं तो खूप दुःखी होता. त्याच्या मनी नेहमी येत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी. आपली मुलं देखील लाडाकोडात वाढावी. पण असं काही होतच नव्हतं. पावसाने दिवस सुरू होते. भाद्रपद महिना आला. त्याच्या गावात सगळीकडे आनंदच वातावरण होतं. घरोघरी गणपती आले होते. आता गौरी येणार होत्या. गौरी यायला यायच्या दिवशी त्याची मुलं अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहेत. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं खूप आनंदित झाली आहे आणि त्यांनाही वाटलं की आपल्याही घरी देखील आपण गौरी आण आपल्या पाहिजे. मुलं घरी आली. त्यांनी आईला सांगितलं, आई, हे आई, आपल्या घरी गौर आण. तेव्हा मुलांचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली. पण थोडा विचार करून म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? गौरी घरी आणल्यावर तिची पूजा अर्चा करावी लागते. तिला घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो. पण आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही बापाजवळ जा, त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणायला म्हणजे गौरी आणू. मुलं लगेचच आनंदाने तिथून उठली. बापाकडे आली आणि त्यांना बोलू लागली, बाबा, ओ बाबा, बाजारात जा आणि घावन घाटल्यांचं सामान आणा, म्हणजे आई गौरी आणेल. मुलांचा उत्साह बघून बापांचं घरात चौकशी केली. तेव्हा त्याच्या बायकोला सांगितलं की मुलं बाहेरील आनंदी वातावरण बघून आपण देखील गौरी आणावी असं म्हणत आहेत. पण घरात तर काही नसल्यामुळे मी त्यांना तसं स्पष्ट सांगू शकली नाही. म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवलं.
ते ऐकून बिचारा ब्राह्मण मनात खूपच दुःखी झाला. तो विचार करू लागला, सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही. गरिबी पुढं काही उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही आणि मुलांचे दुःख बघवत नाही. त्यापेक्षा मरणं बरं, मरणच बरं असा विचार करून तो उठला. देवाची प्रार्थना करू लागला. आता जीव द्यावा म्हणून निश्चय करून तो तळ्याजवळ जायला निघाला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. तेव्हा त्याला एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. तिने त्याची विचारपूस केली. तेव्हा त्या ब्राह्मणाने सर्व हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. त्याला समजावून सांगितलं. त्याला आता म्हातारीच्या गोष्टी पटल्या. नंतर त्यांनी त्याची चौकशी केली. तेव्हा त्यांनी सांगितलं की ते देखील एकटीच राहते. जिथे सहारा भेटेल तिथे राहते आणि पुढे जाते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली. त्याने म्हातारीला घरी आणलं. त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला होता. तो जेव्हा दारात पोचला तेव्हा बायको दिवा लावत होती. आपल्या नवऱ्यासोबत एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिने विचारलं, या पाहुण्याबाई कोण आल्या, कोण आणल्या? तेव्हा नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं. त्यांनी आजीला आदराने घरात घेतलं आणि पाणी दिलं. त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ती आत गेली आणि आंबीलाकरिता थोड्याफार कण्या आहेत का ते पाहू लागली. आणि काय आश्चर्य, ज्यात मूठभर कण मिळत न मुश्किल होतं ते मटकं पूर्ण कान्यांनी भरलेलं तिला दिसलं. पण तिला खूप नवलच वाटलं. ही गोष्ट आनंदाने तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला पण खूप आनंद झाला. त्यानं त्याची भरपूर पेज केली. सगळ्यांनी आज पोटभर पेज खाल्ली. त्यानंतर सगळेजण आनंदाने झोपी गेले. सकाळ झाली तेव्हा म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, लेका, मला न्हाऊ घालायला सांग. घावन घातले कर, नाही म्हणू नको. लगेच ब्राह्मण तसाच उठला. तो घरात गेला आणि बायकोला हाक मारली, आजीबाईला न्हाऊ घाल. आपण उठून भिक्षेला गेला.
त्या दिवशी त्याला तर भिक्षा पुष्कळ मिळाली. खूप सारं गूळ मिळालं. त्यानं सगळं सामान आणलं. त्याच्या बायकोला देखील खूपच आनंद झाला होता. बायकोने सर्व स्वयंपाक केला, आजीला जेवायला दिलं, मुलांबाळांना सुद्धा पोटभर जेवली. त्यानंतर म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर असं सांगितलं. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी माझ्याकडे तर काही म्हशी नाहीत, पैसाही नाही, तर दूध कुठून आणू आणि खीर कशी करू, कशी बनवू? तशीच ती म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको बाळा, आता तू उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके तू खुंट पुर, तितक्यात दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाक मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाला आश्चर्यच वाटलं, पण त्यानं तसंच केलं. संध्याकाळी गाई म्हशांना हाक मारल्या, तशाच जित जितके खुंट बांधले होते तितक्या गाई म्हशी धावत आल्या. ब्राह्मणाचा मोठा गोठा गाई म्हशीने भरूनच गेला की हो. ब्राह्मण नवरा बायकोला आणि मुलांना खूप आनंद झाला. ब्राह्मणांचे हे त्याचे दूध काढणं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशीच ती म्हातारी म्हणाली, लेका मला आत पोचती कर, लेका मला आता पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आहे, आता तुम्हाला पोचती कशी करू हो? तुम्ही माझ्या घरात पाऊल ठेवलं ना, आता माझं घर समृद्धीने भरून गेलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, तू काय घाबरू नको बाळा, माझ्या आशीर्वादाने तुला काहीच कमी पडणार नाही बघ. ज्येष्ठ गौरा म्हणतात मला, ती मीच आहे बघ बाळा, मला आज पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असं काय उपाय सांग. तेव्हा गौरीने सांगितलं, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभर टाक, हांड्यावर टाक, मटक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस ना म्हणजे कधीही कमी होणार नाही. ब्राह्मणांना म्हण म्हण ब्राह्मणाला बरं वाटलं. तिची पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्यानं धुवावे, ज्येष्ठ गौर व कनिष्ठ गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी.
दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाष्णींची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही साठा उताराची कहाणी पाचा उत्तराची. देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संप अशी ही कथा.
अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.